तपोवनातील पवित्र कुंभभूमीत निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्यास उत्साहात प्रारंभ. ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने त्यांचे उत्तराधिकारी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या प्रेरणेने परमपूज्य बाबाजींच्या 34व्या पुण्यस्मरणार्थ महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या अभूतपूर्व जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्यास उत्साहात प्रारंभ झाला. या सोहळ्यानिमित्त दिनांक 17 डिसेंबर ते 24 डिसेंबर 2023 या कालावधीत नाशिक येथील कुंभमेळावा मैदान तपोवनमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दररोज दुपारी 12 ते 3 या वेळेत हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून श्रीराम कथा निरूपण होत आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या अभूतपूर्व श्रीराम कथा सोहळ्यासाठी 120 बाय 1300 फूट असा भव्य मंडप शामियाना उभारण्यात आला आहे. मंडप परिसर गोमूत्र आणि शेणाने सारवून पवित्र करण्यात आलाय. अवर्णनीय अशी भव्य शोभायात्रा काढून या सोहळ्यास प्रारंभ झाला. भाविकांसाठी सुमारे 2,22,000 किलो बुंदीचा प्रसाद तयार करण्यात आलाय. या सर्व धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रमांना भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. या सोहळ्यामुळे तपोवनातील पवित्र कुंभभूमी भाविकांनी फुलून गेली आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.